नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. तरुण डॉक्टरची आत्महत्या आमच्यासाठी दुःखद गोष्ट, आरोपींना कठोर शिक्षा होईल, कुणालाही सोडणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. डॉक्टर आत्महत्या प्रकरण आरोपी प्रशांत बनकरला अटक, पी एस आय बदने मात्र अद्यापही फरारच. मोर्चा असा काढा की गल्ली ते दिल्लीचे लक्ष मुंबईकडे लागेल, राज ठाकरेंचे पदाधिकाऱ्यांना निर्देश. आणि फलटण डॉक्टर आत्महत्या प्रकरण धनंजय मुंडेंकडून एस आय टी चौकशीची मागणी, तक्रार देऊनही दखल न घेतल्याने मुंडेंचा संताप. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड_जिल्हा पोलीस दलाच्या जिल्हा वाहतूक शाखेच्या वतीने आज बीड बसस्थानकासमोरील अतिक्रमणे काढण्याची कारवाई करण्यात आली. बीड शहरातील नूतन बसस्थानकाच्या प्रवेशद्वारावरच दोन्ही बाजूने काही जणांकडून पानटपऱ्या टाकून अतिक्रमणे करण्यात आली होती. बस आत बाहेर जात असताना या टपऱ्यांमुळे अपघात होण्याची शक्यता वाढली होती. बीड_जिल्हा वाहतूक शाखेने याची दखल घेऊन आज शनिवार दिनांक पंचवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी बीड_जिल्हा वाहतूक शाखा आणि नगर परिषद बीड यांनी संयुक्तपणे कारवाई करत बस स्थानकाच्या समोरील पानटपऱ्या व इतर सर्व अतिक्रमणे हे काढून टाकले. त्यामुळे बस स्थानक परिसरातील रस्त्याने मोकळा श्वास घेतला आहे. या कारवाईत बीड_जिल्हा वाहतूक शाखेचे प्रभारी A P I Subhash Sanap, police उपनिरीक्षक विजय जाधवर, पोलीस हवालदार अजिनाथ मुंडे, चालक संतोष हारके, राहुल घाडगे कदम तसेच नगर परिषद अतिक्रमण पथकाचे मुन्ना गायकवाड, पवन लाहोट, सुजित जाधव, राम रोकडे, विकी गागट आदी कर्मचारी सहभागी झाले होते. तर या कारवाईचे बीड शहरातील नागरिकांकडून स्वागत करण्यात येत आहे. पत्रकारिता म्हणजे फक्त बातम्या देणे नव्हे तर समाजहितासाठी पुढाकार घेणे होय, हे बीडच्या पत्रकारांनी आपल्या कृतीतून दाखवून दिले. दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पावसाने थैमान घातलेल्या बीड शहरात पत्रकारांच्या कर्तव्यदक्षतेने व माणुसकीने एका बेवारस व्यक्तीला जीवदान मिळाले. बीड शहर आणि परिसरात गेल्या काही तासांपासून कोसळत असणाऱ्या मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत झालेले आहे. अशा प्रतिकूल परिस्थितीतही आपले कर्तव्य बजावत असताना पत्रकार अमजद खान, दैनिक सिटीजनचे उपसंपादक शेख वसीम, दैनिक सिटीजन शहर प्रतिनिधी शेख फहीम यांना रस्त्याच्या कडेला थंडीने आणि पावसाने कुडकुडणारी एक बेवारस व्यक्ती आढळून आली. त्याची अवस्था पाहून पत्रकारांनी तातडीने रुग्णवाहिकेला पाचारण केले आणि स्वतः पुढाकार घेत त्या व्यक्तीला जिल्हा रुग्णालयात पोहोचवले. जिल्हा रुग्णालयात त्या व्यक्तीवर तातडीने उपचार सुरू करण्यात आले. पत्रकारांच्या या संवेदनशीलतेमुळे बेवारस व्यक्तीला केवळ जीवदानच नाही तर माणुसकीचा आधारही मिळाला. या घटनेतून बीडच्या पत्रकारांनी केवळ कर्तव्यच नव्हे तर माणुसकीचे दर्शनही घडवले, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया नागरिकांकडून ऐकण्यास मिळत आहेत.
बीड शहरातील सह्याद्री ऑर्थोकेअर हॉस्पिटल व निरामय आयुर्वेद चिकित्सालय रुग्णालयाचा स्थलांतर व नवीन वास्तूत शुभारंभ सोहळा दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवार रोजी संपन्न झाला. डॉक्टर प्रमोद शिंदे व डॉक्टर सुषमा प्रमोद शिंदे यांच्या या रुग्णालयाच्या उद्घाटनासाठी माजी मंत्री श्री शिवाजीराव दादा पंडित, नाशिक येथील प्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर विजय काकतकर, डॉक्टर राकेश कनोजिया, गेवराईचे आमदार विजयराजे पंडित, डॉक्टर अशोक थोरात, पप्पू कागदे यांची उपस्थिती होती. तर महंत शिवाजी महाराज व माऊली महाराज चाकरवाडीकर यांचे शुभ आशीर्वाद लाभले. आमदार विजयराजे पंडित यांनी शिवछत्र परिवार आणि शिंदे कुटुंबियांचे मागील तीन पिढ्यांपासून संबंध असल्याचे सांगत डॉक्टर प्रमोद शिंदे यांच्या कार्यास शुभेच्छा दिल्या. डॉक्टर विजय काकतकर यांनी डॉक्टर प्रमोद व डॉक्टर सौ सुषमा यांच्या कार्यास शुभेच्छा दिल्या. तर या प्रसंगी डॉक्टर प्रमोद शिंदे यांच्या प्रामाणिक वैद्यकीय सेवेचे सर्वच मान्यवरांनी कौतुक केले. माजी आमदार राजेंद्र जगताप, डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर, डॉक्टर संजय राऊत, शेख निजाम, शफीक भाऊ, doctor Ashok Thorat, doctor Ashok Kole, doctor T L Deshmukh, doctor S Y Jadhav, Sagar Suresh Dhas, Saurav Bajrang Sonawane, Babu Sheth Lodha, Ashok Sheth Lodha, doctor Rajendra Band यांच्यासह संपादक, पत्रकार बांधव यांनी शिंदे दाम्पत्यास पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. आभार प्रदर्शन सी ए बी बी जाधव यांनी केले. आणि आता एक अत्यंत संतापजनक आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना. बीड शहरातील खासबाग पुलाजवळील बिंदुसरा नदीपात्रात आज दुपारी तीन ते चार महिन्याच्या मुलीचा मृतदेह आढळून आला असून सदरील मुलीला तीन ते चार दिवसांपूर्वी पाण्यात टाकल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. या संतापजनक प्रकारामुळे बीडमध्ये पुन्हा एकदा खळबळ माजली आहे. सदर घटनेने माणुसकीच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून एका निरागस जीवाला असे क्रूरपणे फेकून देणे म्हणजे मानवी स्वभावाच्या सर्वात घृणास्पद आणि अमानुष बाजूचे दर्शन होय. ममत्व आणि मायेच्या नात्यासारख्या पवित्र संकल्पनाही काळीमा लागलाय. या घटनेमुळे माणुसकीला एक मोठा कलंक लागलाय. मयत मुलीच्या अंगात गुलाबी रंगाचा फ्रॉक असून हातात काळ्या व पिवळ्या मण्याच्या मनगट्या आहेत. एवढे गोंडस बाळ पाण्यात कसे आले, त्याला कोणी आणून टाकले की आणखी काही प्रकार आहे याचा तपास पोलीस करत आहेत. घटनास्थळी बीड शहर पोलीस ठाण्याचे ए पी I Rathod यांच्यासह कर्मचाऱ्यांनी भेट देत घटनास्थळाचा पंचनामा केला. तर त्या चिमुरडीला नेमके कोणी व कोणत्या परिस्थितीत पाण्यात आणून टाकले, तसेच त्या चिमुरडीचे मातापिता कोण याचा तपास सुरू असून पोलीस त्या परिसरातील C C T V footage तपासत आहेत. ऐन दिवाळीच्या सणात P S I Pallavi Jadhav यांच्या दामिनी पथकाने कॉफी शॉप चेक करण्याची मोहीम सुरू करून धमाका उडवून दिला आहे. आज दुपारी बीड शहर तसेच गेवराईमध्ये पेट्रोलिंग दरम्यान कॉफी शॉप चेक केले असता कॉफी शॉपमध्ये गैरवर्तन करत असणाऱ्या अकरा मुलांवर पोलीस स्टेशन गेवराई येथे मुंबई पोलीस अधिनियम कलम एकशे दहा ऑब्लिक एकशे सतरा अन्वये प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. तसेच जानेवारी दोन हजार पंचवीस ते आजपर्यंत विविध कॉफी शॉपवर एकूण चौऱ्याऐंशी प्रतिबंधात्मक केसेस करण्यात आलेल्या आहेत. तसेच शाळा, कॉलेज, क्लासेस, हॉस्टेलच्या बाहेर उभे राहून मुलींना त्रास देणाऱ्या इतर रोड रोमियोंवरही या अधिनियमान्वये केसेस करण्यात आलेल्या आहेत. अशा एकूण एकशे अडुसष्ट प्रतिबंधात्मक कारवाया मुंबई पोलीस अधिनियम कलम एकशे दहा ऑब्लिक एकशे सतरा अन्वये करण्यात आल्या आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस आय पल्लवी जाधव, सहाय्यक फौजदार मीरा रेडेकर, पोलीस हवालदार शोभा जाधव, शिपाई उर्मिला म्हस्के व अशोक शिंदे, सर्व नेमणूक दामिनी पथक बीड यांनी केली. जालन्याच्या अंबड तालुक्यातील मौजे बारसवाडा येथे ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या संयुक्त विद्यमाने गावातील शिक्षण, प्रशासकीय सेवा तसेच सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करून गावाचे नाव उज्ज्वल करणाऱ्या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी श्रीकृष्ण घाडगे यांची मुंबई उच्च न्यायालय न्यायाधीशांचे पी ए, पूजाताई शेळके यांची पी एस आय तर डॉक्टर शैलेश सावंत यांनी एम एस सी आणि पी एच डी दक्षिण कोरियात पूर्ण करून गावाचा मान वाढवला. तसेच शिक्षण क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल गुरुचर्य शिक्षणरत्न प्राध्यापक डॉक्टर संदीप वाकडे यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर गणेश मांगडे यांनी गुणवंतांचा गौरव म्हणजे समाजातील सकारात्मकतेचा विजय असल्याचे सांगितले. या प्रसंगी सरपंच खंडागळे, ॲडव्होकेट गौरव काफरे, चेअरमन अर्जुन गायकवाड, पत्रकार पंढरीनाथ माळकरी, पोलीस पाटील जगन्नाथ माळकरी, राधाकिसन सावंत, सुळे महाराज, डॉक्टर शुभम मिठे, नामदेव गायकवाड, करण मिठे, सुभाष मांगडे आदी मान्यवरांसह महिला, युवक व ग्रामस्थ यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी पंढरीनाथ माळकरी, बारसवाडा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.